शरद पवारांनी कधीही राजीनामा दिला नव्हता, अजित पवारांसोबत गेलेले सर्वजण पक्षविरोधी, जयंत पाटलांचा युक्तिवाद. शरद पवार यांनी कधीही राजीनामा दिला नव्हता, त्यांनी फक्त इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्यासंबंधी कोणतेही कागदपत्र उपलब्ध नसल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं. तसेच ajitpawar गटासोबत गेलेल्या सर्व आमदारांनी पक्षविरोधी कारवाई केली असंही त्यांनी उत्तर दिलं. राष्ट्रवादी आमदारांच्या अपात्रतेसंबंधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर युक्तिवाद सुरू आहे. यावेळी ajitpawar गटाच्या वतीनं जयंत पाटील यांची उलट साक्ष घेण्यात आली. या आधीच्या युक्तिवादात जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावरील निवडीवर ajitpawar गटाच्या वकिलांकडून प्रश्न उपस्थित करण्यात आले. जयंत पाटील हे निवडून आलेले नव्हे तर निवड झालेले प्रदेशाध्यक्ष असल्याचा आरोप ajitpawar गटाच्या वकिलांनी केला. तर मी निवडून आलोय, प्रदेशाध्यक्ष पदावर निवड झाल्याचं पत्र प्रफुल्ल पटेल यांनी पाठवलं असं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं. Bureau report, S B N Marathi, Mumbai.